नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मेथीपासून डाएट पकोडे आपण तयार करायचे आहेत, तेही खूप कमी साहित्यात आणि खूप पौष्टिक आहे. फक्त एक चमचा तेलामध्ये आपण हे करणार आहोत फ्राय. सर्व जिन्नस हे पौष्टिक आहे आणि करायलाही तेवढीच सोपी रेसिपी आहे. बघू शकता किती छान असे क्रिस्पी झालेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हे डीप फ्रायसुद्धा करू शकता. डीप फ्राय केल्यानेही अजून छान त्याची चव लागेल, परंतु एक चमचा तेलामध्येही खूप छान टेस्ट लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण साहित्य बघूया. कोथिंबीर घेतलेली आहे, एक छोटी वाटी डाळीचं पीठ आणि एक कांदा, बाजरीचं पीठ, लसूण, चवीनुसार मीठ, 5-6 हिरव्या मिरच्या, एक चमचा ओवा, हळद. साहित्य एवढंच आहे. तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण मिरची आणि लसूण बारीक करून घ्यायचा आहे. लसूण भरपूर घालायचा आहे, लसणाने इतकी छान टेस्ट लागते. मुलांना अगदी लॉलीपॉपसारखे खायला दिले तर खूपच छान आवडीने खातात. मेथी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर आपण घेणार आहोत, ताटामध्ये काढून घ्यायची आहे मेथी चिरलेली. मेथीची भाजी रोजच खातो, पण असे पकोडे करून बघा, खूपच छान लागतात आणि मुलांनाही आवडीने खायला आवडतील असे आहेत. एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, ओवा एक चमचा, हळद पाव चमचा, चवीनुसार मीठ, हिंग, कोथिंबीर बारीक कापून घ्यायची आहे. त्यानंतर कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा, अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात पाणी घालायचं नाही. कांद्यालाही नंतर पाणी सुटतं. हातानेच असं छान मळून घ्यायचं आहे. एक चमचा हिरवी मिरची लसूणचा ठेचा मिक्स करून घ्यायचा आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. छान असं मळून घ्यायचं आहे. बघू शकता अजिबात पाणी घातलेलं नाही तरी असं मऊसूत झालेलं आहे. तर आपण आता हे मळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे तर ते एक 10 ते 15 मिनिट असं मळून ठेवून द्यायचं आहे बाजूला. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. एक चमचा तीळ घेतलेले आहे ते पण आपण घालून घेऊया. तिळामुळेही छान अशी क्रंची क्रंची लागतात आणि पौष्टिक पण आहे. मळून झालेलं आहे आपलं. 10 मिनिट आपण झाकून ठेवलं होतं. आता आपण त्याचे असे मुटके तयार करून घ्यायचे आहेत. लांबट लांबट आकाराचे गोळे तयार करायचे आहेत. खूपच छान आणि टेस्टी रेसिपी आहे. तुम्ही हे डीप फ्रायसुद्धा करून घेऊ शकता. मी ही डाएट रेसिपी दाखवत आहे, त्यामुळे फक्त एकच चमचा तेलामध्ये मी हे सर्व फ्राय करणार आहे. तरीही एक चमचा तेल घालूनसुद्धा रेसिपी खूपच छान आणि टेस्टी होते. सर्व मी अशा प्रकारे करून घेतलेले आहे. त्यानंतर कढईमध्ये आपण पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे. पाणी उकळलेलं आहे.
त्यावर प्लेट तेल लावून प्लेट ठेवलेली आहे, जाळी ठेवली आणि जाळीवर हे असे वाफवून घ्यायचे आहेत. 10 ते 15-20 मिनिटं हे असे शिजवून वाफवून घ्यायचे आहेत. सर्व मी घालून घेतले आहे कढईमध्ये. त्यावर झाकण ठेवून देणार आहे आणि 10 ते 15 मिनिटं छान अशी वाफ येऊ द्यायची. चेक करायचे 15 मिनिटांनी. तयार झालेत आपले, वाफ छान आलेली आहे. जवळजवळ आपले हे वडे शिजलेले आहेत. आता आपण ह्यांना काढून घ्यायचं आहे. चमच्याने उलटे करायचे. हे बघा, कलर पण छान आलेला आहे, आतून खूप छान शिजले पण आहेत. आता आपण फ्राय पॅन घ्यायचा आहे, त्याच्यावर फक्त एकच चमचा तेल घातलेला आहे, बघू शकता तुम्ही. मोहरी, पांढरे तीळ, छान मोहरी तडतडली की आपण ही सर्व वडे त्यात घालायचे आहेत. हलवून घ्यायचे चांगले, म्हणजे तीळ सगळीकडे लागतात. तुम्ही जास्त तेल घालू शकता, पण मी ही डाएट रेसिपी दाखवत आहे, त्यामुळे फक्त मी एकच चमचा तेलामध्ये केलेला आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही डीप फ्राय करू शकता. हलवून घ्यायचे आहे असे.
हे बघा, असे कुरकुरीत व्हायला लागलेले आहेत. एक 10 मिनिट आपण असे छान परतून घेतलेले आहेत फ्राय पॅनमध्ये. छान झालेले आहेत असे कुरकुरीत आणि टूथपिक लावून लॉलीपॉपसारखे असे मुलांना देऊ शकता. आवडीने खातील मुलंही आणि मोठेही. खूपच छान आणि टेस्टी मेथीचे लॉलीपॉप तयार आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजे अशा छान रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. सॉसबरोबर किंवा चटणीबरोबरही खाऊ शकता किंवा नुसतेही तुम्ही असेही खाल्ले तरीही चालतील. सॉसबरोबर खूपच छान लागतात. तयार आहे आपले मेथी पकोडे. बघू शकता किती छान दिसतायत आणि आहेत पण चवीला छानच. मुलांच्या डब्यात द्यायलाही हा पदार्थ छान आहे. संध्याकाळी स्नॅक्ससाठीही छान आहे किंवा आपल्याकडे छोटी पार्टी असेल तरी आपण हे करू शकतो. कधी संपतील ते पण कळणार नाही. चला, रेसिपीला एक लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.